Ambernathमधील SICES ही अनुदानित शाळा विद्यार्थ्यांकडून अनधिकृतपणे शैक्षणिक फीची मागणी करत असल्याचा प्रकार शिक्षण संघटनेने समोर आणलाय. त्यामुळे शाळा प्रशासनाच्या या अनधिकृत फी वसुली विरोधात शिक्षण जन युवा अधिकार संघटनेचे अध्यक्ष राकेश देशमुख यांनी या विद्यार्थ्यांच्या पालकांसह उपोषण करणार असल्याचा इशारा दिलाय. दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा तोंडावर असताना विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी भरण्यासाठी शाळा प्रशासन दबाव निर्माण करतंय. शिक्षक विद्यार्थ्यांकडे फीचा तगादा लावत असून दहावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यास शाळा प्रशासन अडथळा निर्माण करू शकते, यासाठी शिक्षण संघटनेने गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे 23 जानेवारी रोजी तक्रार केली होती. SICES ही शाळा 100% अनुदानित असताना विद्यार्थ्यांकडून अनधिकृतपणे शैक्षणिक फीची मागणी करत असल्याचा आरोप शिक्षण संघटनेने केला असून अनधिकृतपणे फीची मागणी करणाऱ्या या शाळा प्रशासनावर कारवाई करावी अशी मागणी पालक आणि शिक्षण संघटनेने केली आहे. आज शिक्षण संघटनेने पालकांसह Ambernath पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन शाळेवर कारवाई न झाल्यास शाळा आणि प्रशासनाच्या विरोधात पालकांसह उपोषण करणार असल्याचं शिक्षण संघटनेचे अध्यक्ष राकेश देशमुख यांनी सांगितलं.
साऊथ इंडियन शाळा जी Ambernathची अनुदानित शाळा आहे, गेल्या कित्येक वर्षापासून त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. या अनुदानित शाळेमध्ये 100% अनुदान शासनातर्फे आहे, तरी पण दहावीच्या विद्यार्थ्यांकडून दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा जबरदस्तीने फीची मागणी चालू आहे. कुणाकडनं 30,000, कुणाकडनं 25,000 असं जबरदस्ती मागून त्यांना मुलांकरवी मेसेज देऊन किंवा फोन करून शाळा प्रशासन वारंवार त्रास देत आहे. तरी आम्ही या गेल्या 23 तारखेला सुद्धा त्यांना एक लेखी लेटर दिलं होतं गट शिक्षण अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा. तरी सुद्धा त्या अनुषंगाने काहीच कारवाई अजूनपर्यंत काही करण्यात आलेली नाही आणि शाळा प्रशासन उद्या हॉल तिकीट वाटण्याची वेळ आलेली आहे, तर उद्या हॉल तिकीट देण्याला सुद्धा मनाई करणार आहे असं पालकांतर्फे आम्हाला माहिती पडलेलं आहे. तरी पालकांनी आता शेवटचा एक इशारा म्हणून लोकशाही पद्धतीने आंदोलन करून उपोषणाचा मार्ग अवलंबण्याचं ठरवलेलं आहे. या शाळेवरती या अगोदर सुद्धा भरपूर इन्क्वायरीज बसलेल्या आहेत. कमीत कमी 2 कोटी दर वर्षाला घेतात असं शिक्षण कमिटीचा अहवाल आहे ठाण्यावरनं. त्याचबरोबर वाशीला झालेल्या याच्यामध्ये ट्रिब्युनलमध्ये जी इन्क्वायरी झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असा निकाल दिला होता, या शाळेवरती लवकरात लवकर कारवाई करून त्यांची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव सुद्धा पारित करण्यात यावा असं त्यांच्याकडनं लेखी आदेश आलेले आहेत. तरी सुद्धा स्थानिक प्राधिकरण आणि आपल्या इकडची लोक म्हणजे जे सामाजिक कार्य करणारी लोक असतील, कुणाचा तरी वरदहस्त असल्यामुळे असल्या काही गोष्टी घडू शकल्या नाही. तरी आमची विनंती आहे की आपल्या तर्फे लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचाव्यात आणि सामान्य जे आहेत पालक लोक त्यांना न्याय मिळवून द्यावा.
तर यावेळी शिक्षण संघटनेचे अध्यक्ष राकेश देशमुख यांनी स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांची भेट घेऊन त्यांना देखील याबाबत माहिती दिली. त्यामुळे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आता या प्रकरणाची दखल घेऊन काय कारवाई करतात हे देखील पाहावं लागेल. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.